नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी बाळाची टोपी आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही खास ख्रिसमससाठी विणलेली आहे. ख्रिसमसचे कलर वापरून हे पहा, 3 कलरमध्ये ही विणलेली आहे. थोडासा हा नवीन प्रकार आहे. खूप सुंदर दिसते ही टोपी. ही टोपी विणण्यासाठी सर्वसाधारणपणे 60 ते 65 ग्रॅम इतकी लोकर लागलेली आहे. ही टोपी 6 महिन्यापासून ते 18 महिन्यापर्यंतच्या बाळाला व्यवस्थित येईल. तुम्ही यामधून दुसऱ्या साईजची सुद्धा टोपी विणू शकता. विणायला सोपा प्रकार आहे, थोडी वेगळ्या पद्धतीने ही विणलेली आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी या 9 नंबरच्या म्हणजेच 3.75 mmच्या सुया आहेत. 4 प्लायचा थोडासा जाडसर धागा आहे हा. जर इतका जाड नसेल तर 2 पदर सुद्धा घेऊन तुम्ही विणलं तर चालेल. ख्रिसमससाठी विणायची आहे त्यामुळे व्हाईट, ग्रीन आणखीन रेड असे 3 कलर घ्यायचे आहे. पहिल्यांदा हा जो मेन कलर म्हणजे व्हाईट हा आपण वापरणार आहोत, तर त्याने 39 टाके सुईवर घातलेले आहेत. पहिल्या 2 ओळी या पूर्ण उलट विणायच्या आहेत. सगळे टाके उलट विणून घ्यायचे. पहिली ओळ विणली. दुसऱ्या ओळीपासून पहिला टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा आहे आणि शेवटचा टाका मात्र सुलट विणायचा. दुसऱ्या ओळीपासून एजिंगचे टाके विणायला सुरुवात करायची आहे. दुसरी ओळ विणून झाली, शेवटचा टाका एजिंगचा तो सुलट विणायचा. 2 ओळी झालेल्या आहेत. इथून पुढे ज्या 4 ओळी आपण विणणार आहोत त्याच पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. पहिला उचलून घ्यायचा याच कलरने आणि 5 टाके हे उलट विणायचे, म्हणजे एकूण हे 6 टाके झाले. रेड कलर घ्यायचा आणि एक टाका उलट विणायचा आहे याप्रमाणे. इथे या दोन्हीची एक गाठ घालून घेऊया. ही उलट बाजू आहे. हा एक टाका उलट विणला, एक टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा आहे. हेच 2 टाके रिपीट करायचे. एक उलट विणायचा, एक उचलायचा, एक उलट विणायचा, एक उचलायचा. याप्रमाणे शेवटचे 7 टाके उरेपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचे 7 टाके राहिलेले आहेत. इथे रिपिटेशन हे संपलं तरी हा एक टाका उलट विणायचा आहे. हे 6 टाके असेच ठेवायचे आणि वळायचं आहे. म्हणजेच ही डाव्या हातातली सुई उजव्या हातात घ्यायची आणि उजव्या हातातली सुई डाव्या हातात घ्यायची. याप्रमाणे वळल्यानंतर धागा आत घ्यायचा. हे 6 टाके येईपर्यंत सगळे टाके हे उलट विणायचे आहेत. आता ही सुलट बाजू आहे. दुसरी ओळ आणि चौथी ओळ ही सुलट बाजूला येणार आहे.
हे पहा, हे 6 टाके उरलेले आहेत. हा धागा व्हाईट आहे तो आता इकडे आत घ्यायचा आणि आता हे जे 6 टाके आहेत ते व्हाईटने विणायचे आहेत. तर या रेडच्या खालून हा व्हाईट घ्यायचा आणि हे 6 टाके सगळे उलट विणायचे. त्यातला शेवटचा जो टाका आहे तो एजिंगचा आहे, तर हा टाका मात्र शेवटचा तेवढा सुलट विणायचा. याप्रमाणे ही दुसरी ओळ पूर्ण झाली. पहिले 6 टाके हे नेहमी व्हाईटनेच विणायचे आहेत. तर पहिला उचलून घ्यायचा, व्हाईटनेच सगळी ओळ विणायची आहे. आता ही तिसरी ओळ आहे ती पूर्ण व्हाईटने विणायची आहे. हा जो व्हाईट आहे तो या रेडच्या असा खालून घ्यायचा, हे पहा, आणि हा रेड धागा इथेच राहील आणि व्हाईटने शेवटचा एक टाका उरेपर्यंत सगळे टाके उलट विणायचे आहेत. आता हे शेवटचे 6 टाके पण या व्हाईटने विणायचे. शेवटचा टाका मात्र एजिंगचा आहे तो सुलट विणायचा. याप्रमाणे ही तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ पुन्हा आता व्हाईटनेच येईल. पहिला उचलायचा आणि शेवटचा एक टाका उरेपर्यंत सगळे टाके उलट विणायचे. ही ओळ सुलट बाजूची आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. हे याप्रमाणे ही उलट बाजू आहे, ही सुलट बाजू आहे. इथून पुढे ह्या 4 ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. तर आता या 4 ओळी झाल्या, दुसऱ्या 4 ओळी दुसऱ्या कलरने म्हणजे ग्रीनने विणायच्या आहेत. तर हे व्हाईट जे टाके आहेत ते व्हाईटनेच येतील. पहिले 6 टाके हे उलट विणायचे. पहिली ओळ आहे उलट बाजूची, ही 6 टाके झाले. तर आता इथे ग्रीन लावायचं आहे. याप्रमाणे इथे पुन्हा गाठ घालून घ्यायची. तर इथे एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे, ती अशी की ज्या धाग्याने आपण विणणार आहोत तो धागा या दोन्हीच्या खालून घ्यायचा, एवढं लक्षात ठेवायचं याप्रमाणे. म्हणजे प्रत्येक वेळी हे जे धागे आहेत हे पुढे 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 कॅरी होत जातील. हे पहा, हे असे इकडे बाजूला करायचे, असा घ्यायचा. प्रत्येक वेळी ज्या धाग्याने विणणार आहोत तो धागा उरलेल्या 2 धाग्यांच्या खालून घ्यायचा, एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर आता ही पहिली ओळ याप्रमाणे एक विणायचा, एक उचलायचा, एक उलट एक उचलायचा, याप्रमाणेच ही ओळ असणार आहे. एक विणायचा, एक उचलायचा, याप्रमाणे ही ओळ विणायची आहे. शेवटचे 6 टाके उरेपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचे 6 टाके राहिले की वळायचे. याप्रमाणे डाव्या हातातली सुई उजव्या हातात घ्यायची, उजव्या हातातली सुई डाव्या हातात घ्यायची, हा धागा आत घ्यायचा आणि या ग्रीन टाक्यापर्यंत हे सगळे टाके उलट विणायचे. ही दुसरी ओळ आहे. दुसरी ओळ ही नेहमी सुलट बाजूला असणार आहे. हे पहिले 6 टाके राहिलेले आहेत. हा व्हाईट धागा आत घ्यायचा आणि हा ग्रीन आहे तो असा बाहेर करायचा आणि हे पुन्हा जे 6 टाके आहेत शेवटचे ते सगळे व्हाईटने उलट विणायचे आहेत. शेवटचा टाका एजिंगचा तो मात्र सुलट विणायचा. ही दुसरी ओळ झाली. पहिल्या 2 ओळीला कलर वापरायचा आहे. तिसरी आणि चौथी ओळ ही मात्र फक्त व्हाईटने विणायची आहे, हे तुमच्या लक्षात येईलच. तिसरी ओळ पुन्हा उलट बाजूला, ही ओळ पूर्ण उलट विणायची व्हाईटने. पहिला टाका एजिंगचा. हे 6 टाके झाल्यानंतर हे 2 धागे जे आहेत ते पुढे कॅरी होण्यासाठी याप्रमाणे इकडे ठेवायचे. व्हाईट धागा ह्या दोनच्या खालून घ्यायचा. फक्त पहिल्या टाक्याला ते ॲडजस्ट करावं लागतं. थोडंसं असं हे 2 धागे खेचायचे आणि पुढचे सगळे हे व्हाईटने विणायचे आहेत. आपोआप हे 2 धागे वर वर येत जातात. तर ही तिसरी ओळ आहे, ही पूर्ण उलट विणायची, सगळे टाके विणायचे आहेत. तिसऱ्या आणि चौथ्या ओळीला व्हाईटने पूर्ण सगळे टाके विणायचे आहेत. हे 6 टाके शेवटचे पण विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ सुलट बाजूला, पहिला उचलून घ्यायचा, पुन्हा सगळी ओळ शेवटच्या टाक्यापर्यंत ही उलट विणायची आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. हे पहा, ही सुलट बाजू आहे आणि याप्रमाणे ही दिसणार आहे. तर यात 4 ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. एकदा रेड कलर वापरायचा, एकदा ग्रीन कलर वापरायचा. पहिल्या आणि दुसऱ्या ओळीलाच तेवढा कलर वापरायचा आहे. तिसरी आणि चौथी ओळ ही पूर्ण व्हाईटने विणायची आहे. आता पुन्हा रेड वापरायचा, त्यानंतर ग्रीन, याप्रमाणे हे अल्टरनेट कलर वापरत जायचे आहेत. सर्वसाधारणपणे हे आपल्या बाळाच्या डोक्याचं माप आहे. हे सर्वसाधारणपणे 8 इंच इतकं आहे. साधारणपणे हे 12 ते 13 इंच इतकं लागणार आहे. आपल्या बाळाच्या डोक्याचं गोल माप घ्यायचं, तेवढं हे माप झालं की थांबायचं आहे. हे याप्रमाणे दिसत आहे. या टोपीचं हे विणकाम पूर्ण झालेलं आहे. तर साधारण हे 14.5 इंच आहे, हे 8 इंच इतकं आहे. हे जे आहे ते आपल्या डोक्याचं गोलमाप असणार आहे आणि हे वर माथ्यावर येणार आहे. आपल्या डोक्याच्या मापाप्रमाणे 1 इंच कमी विणायचं आहे. तर ही सर्वसाधारणपणे 6 महिन्यापासून ते 18 महिन्यापर्यंत ही टोपी येईल याचं माप आहे हे. नंतर आणखीन सैल होते. आपण सुरुवात ही इथून पहिल्यांदा रेडने केली होती, शेवट करताना मात्र ग्रीनने करायचं आहे, म्हणजे बरोबर हे अल्टरनेट डिझाईन शिवल्यानंतर व्यवस्थित दिसेल. या ग्रीनच्या 2 ओळी झाल्यानंतर व्हाईटने एक ओळ विणलेली आहे आणि आता आपण सुलट बाजूला आहोत. ही व्हाईटची शेवटची ओळ असणार आहे. हे जे 2 धागे आहेत ते इथे कट करून टाकायचे, याची इथे गाठ घालून टाकायची आहे. आणि आता टाके बंद करायचे आहेत. टाके सुलट बाजूनेच बंद करायचे. टाके याप्रमाणे बंद करायचे. पहिल्यांदा 2चा 1 करायचा, उलटप्रमाणेच टाके बंद करायचे. हे पहा, 2चा 1 उलट केला, हा टाका पुन्हा या सुईवर घ्यायचा, पुन्हा 2चा 1 करायचा. याप्रमाणे सगळे टाके बंद करायचे. थोडेसे सैलसर टाके बंद करायचे आहेत. सगळे टाके बंद केलेले आहेत. पहा, इथे इतका इतकासा धागा कट करायचा आणि हा कट केलेला जो धागा आहे तो या शेवटच्या टाक्यातून काढायचा की हा टाका बंद होऊन जाईल. हे शिवण्यापूर्वी हे जे धागे आहेत त्या कलरमध्ये असे लपवून टाकायचे, म्हणजे दिसणार नाहीत. हे पहा, आता हे शिवायचं आहे तर इथे आपण सुरुवातीला धागा सोडलेला आहे तोच घ्यायचा. सुलट बाजू वर आली पाहिजे असं फोल्ड करायचं आहे. इथे अशी गाठ घालून घ्यायची आहे. पहा, ह्या दोन बाजू अशा जवळजवळ आणायच्या. हे जे असे आडवे टाके दिसतात त्यातून शिवायचं आहे. पहिल्यांदा या बाजूने शिवायचं, या बाजूने घ्यायचा धागा, या बाजूनं हे जे असे इकडेही आडवे टाके दिसतात त्यातून काढायचं आहे. हे पहा, म्हणजे त्या दोन्ही बाजू अशा जवळ येत जातील. याप्रमाणे आडवे जे टाके दिसतात त्यातून घ्यायचा, एकदा या बाजूने घ्यायचा, एकदा त्या बाजूने घ्यायचा. याप्रमाणे हे शिवायचं आहे. इकडून एकदा घ्यायचा.
पहा, हे व्यवस्थित असं शिवून झालेलं आहे. हा वरचा भाग आहे. हे जे असे या बाजूने दिसतात त्या टाक्यातून हे असं ओवत जायचंय आणि त्या बाजू जवळ आणायचे आहे. हे असे 5-5 टाक्यांमध्ये घातल्यानंतर हे असं खेचायचं, म्हणजे ते सगळं जवळजवळ येत जाईल. तर प्रत्येक टाक्यातून असं घातल्यानंतर शेवटपर्यंत याप्रमाणे आणायचं हे बघा. आणि हे असं जवळ ओढायचं, खेचायचं की इथे बरोबर असा गोल तयार होतो. हे पहा, इथे अशी एखादी गाठ घालून घ्यायची म्हणजे ते हलणार नाही. हे गोंडा लावण्यासाठी वगैरे आहे. इथे एक टाके घालून घ्यायचे 1 2 4 आडवे उभे, म्हणजे इथे पण हे बंद होऊन जाईल. गोंडा लावणार असाल तर ते काही घातले नाहीत तरी चालतात. हे पहा, पुन्हा इथे अशी गाठ घालून टाकायची आतल्या बाजूने आणि हा जो धागा आहे तो इथे असा लपवून टाकायचा. जास्तीचा धागा इथे असा कट करून टाकायचा आहे. आपली पूर्ण टोपी शिवून झालेली आहे. हे पहा, इथे तुम्ही गोंडा वगैरे लावू शकता. त्याचप्रमाणे हा जो खालचा धागा आहे तोही लपवून टाकायचा. हा इथे कट करून टाकायचा. हे पहा, याप्रमाणे आपली ही पूर्ण टोपी तयार झालेली आहे. ही टोपी सर्वसाधारणपणे 6 महिने ते 1.5 वर्षापर्यंतच्या बाळाला येते. अगदी गरम अशी ही वीण आहे आणि करायला सोपी आहे, लवकर होते. जे नवीन शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज विणता येईल. दिसतेही खूप छान, कलरफुल अशी. तर आशा आहे की हा टोपीचा प्रकार सुद्धा तुम्हाला नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.